मी ऑफिसर डॉक्टर असोसिएशनचे मी आभार व्यक्त करतो, कारण आपण मला वेळ दिली आणि बोलायला संधी दिली. आपला एवढा बहुमूल्य वेळ होता, आधीपासून आपण बसलेले आहात. परंतु मी म्हणजे आज स्वतःहून एक संवेदनशील विषयांवर बोलण्यासाठी आलेलो आहे. आपण 4 दिवसापूर्वी कोलकात्याच्या घटनेविषयी जेव्हा तहसीलदार आलेले होते, म्हणजे माझं बॅड लक की आपली भेट तेव्हा झाली नाही, म्हणजे सुरुवातीला निवेदन वगैरे आमच्याकडे आलं नाही. परंतु मी जाताना आपल्या काही भगिनींना पाहिलं होतं आणि मला म्हणजे सिक्स्थ सेन्सनुसार मला कळलं की आपण 100% याच कामासाठी आले असणार. मग मी आवाज देऊन बोलवून घेतलं. त्या दिवसापासून मी ठरवलं होतं की किमान आपल्या हद्दीमध्ये, म्हणजे अकोले पोलीस हद्दीमध्ये आपण महिला डॉक्टर असतील, नर्सेस असतील, यांच्या सुरक्षेसाठी आपण काय करू शकतो बुवा असं. त्यानंतर मी काही मुद्दे काढले त्याच्यामधून आणि आपल्या अकोले पोलीस हद्दीमध्ये अशी घटना भविष्यात घडू नये यासाठी मी इथे आलेलो आहे. आणि आम्ही काही एक पत्रक तयार केलेलं आहे, काही सूचना आम्ही देणार आहोत आणि लेखी पण देणार आहोत. तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे जे स्टाफ असेल, महिला डॉक्टर असतील किंवा नर्सिंग स्टाफ असेल, तर यांच्यासाठी, यांच्या सुरक्षेसाठी आपापला जो दवाखाना असेल आतमध्ये किंवा दवाखान्याच्या परिसरामध्ये CCTV लावून घ्यावेत. त्याच्यानंतर म्हणजे आता मी जर विचारलं तर बरेच जण सांगतील की आमच्या दवाखान्यामध्ये किंवा परिसरामध्ये CCTV आहेत, परंतु ते CCTV योग्यरीत्या काम करतात का योग्य रीतीने, हे पण बघणं गरजेचं आहे. जसं आम्हाला पोलिसांनी दिलेलं आहे की दररोज सकाळ संध्याकाळ आम्हाला चेक करावं लागतं की CCTV चालू आहेत किंवा नाही. बऱ्याच वेळेला आपल्या लक्ष नसतं त्याच्याकडे, की कॅमेरे बंद पडून जातात आणि काही दुर्दैवी घटना घडतात आणि त्याचे पुरावे आपल्याला मिळू शकत नाही. त्यानंतर CCTV लावून झाल्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे भरपूर स्टाफ असतो, त्याच्यामध्ये पुरुष मेल स्टाफ भरपूर असतो. तर आज जर आपण पाहिलं तर स्वीपर असतील किंवा चालक असतील, ते कमी शिकलेले लोक असतात बऱ्याच ठिकाणी, आपण असं पाहिलेलं आहे, किंवा चांगल्या प्रकारे शिकलेले असतात, परंतु माणसाच्या आतमध्ये कोणाच्या मनामध्ये काय दडलेलं आहे हे आपल्याला कळत नाही. तर असे जे काही लोक असतील, आपण काय करतो, कोणीतरी शिफारस केली म्हणून आपण त्यांना कामावर ठेवून घेतो किंवा कोणी ओळखीचं असेल म्हणून कामावर ठेवून घेतो. तर हे करत असताना आपल्याकडे जोही स्टाफ असेल, पुरुष स्टाफ असेल किंवा काही लेडीज असतील ज्या बाहेरच्या असतील, बाहेर जिल्ह्यातील किंवा परराज्यातील, किंवा जो पुरुष स्टाफ असेल तो पण अशा प्रकारचा असेल, तर यांचं सगळ्यात महत्त्वाचं पोलिसांकडून चारित्र्य पडताळणी करून घेणं खूप गरजेचं आहे. आज जर आपण एखाद्याचं नाव दिलं तर पूर्ण भारतभर त्याच्यावर कुठं गुन्हा दाखल आहे किंवा काही आपल्याला लगेच कळून चुकतं. पोलिसांकडून व्हेरीफाय झालं म्हणजे ती गोष्ट आपल्याला म्हणजे पुढचा मार्ग मोकळा होतो. त्यानंतर जे चालक असतात किंवा जे इमर्जन्सी ड्युटीमध्ये आपले माणसं असतात त्यांचं सुद्धा चारित्र्य पडताळणी करून घेणं अत्यावश्यक आहे. पुढची गोष्ट, महिलांसाठी जे स्वच्छतागृह असतील, मग ते पेशंट असो किंवा आपले स्टाफ असो किंवा डॉक्टर्स असो महिलांमधील, तर त्यांची जी स्वच्छता असते, त्या स्वच्छतागृहांची स्वच्छता करणारी व्यक्ती या शक्यतो महिला असायला हवेत असं आमचं म्हणणं आहे, जेणेकरून म्हणजे ह्या गोष्टींना आपण प्रतिबंध करू शकू. तसेच आपल्याला काही आता मला एका डॉक्टर साहेबांचा फोन आला समशेरपूरवरून, तिथे एक नेमकीच एक घटना घडली होती, तर त्यांनी मला कळवलं असं असं एका मालकाला मारहाण झाली आणि म्हणजे गंभीर स्वरूपाची मारहाण झालेली आहे असं, आणि कोणतरी गेलं की तिथं मिठा मिठं करायला दवाखान्यामध्ये त्यांनी मला फोन केला की साहेब असं असं झालेलं आहे म्हणे. त्यांना म्हटलं मी ताबडतोब दोन माणसं पाठवतो, तुम्ही काही चिंता करू नका आणि त्यांना पोलीस स्टेशन तक्रार द्यायला सांगा म्हटलं लगेच बुवा असं. तर आपल्या म्हणजे बरेचसे घटना अशा घडतात की आपल्याकडे लोक येतात, काही मारहाण वगैरे झाली किंवा इतर काही गोष्टी असतील किंवा नवविवाहित असतात, त्यांना विष प्रयोगाचा प्रयत्न केला जातो, ते आपल्याकडे येतात, त्या सासरी असतात, सासरीवरून डायरेक्ट दवाखान्यात भरती केलं सासरच्यांकडून, मारताना त्या गोष्टी सांगितल्या जात नाहीत. तर अशा बऱ्याचशा गोष्टी म्हणजे क्राईम गेल्यानंतर काही एखाद्या व्यक्ती जर सिरियस असेल तर ते डायरेक्ट डॉक्टरांकडे नेलं जातं. तर आपण या गोष्टींचा थोडासा विचार केला, आपल्याला लगेच लक्षात येतं आपलं प्रायमा फेसीवरून तुम्हाला लगेच की पोलीस केस आहे किंवा काय बुवा असं. असं जर घडत असेल म्हणजे ते पुरुषांविषयी महिलांविषयी बी घडत असेल तर ते आता माझा नंबर असेल सगळ्यांकडे किंवा मी देईल तो नंबर, तर पोलिसांना त्वरित कळवलं तर पुढची जी गंभीर घटना घडणार आहे भविष्यात ती थांबवू शकतो किंवा आपण एक सुजाण नागरिक म्हणून या घटनांना पायबंद करू शकतो. त्यामुळे आम्ही पोलीस प्रशासन, आपल्या सर्व डॉक्टर हमेशा 100% कायमस्वरूपी आम्ही सहकार्य करू आणि आम्हाला सुद्धा आपल्याकडून आता आम्ही जे मुद्दे मांडले या मुद्द्यांच्या आधारावर आम्हाला आपल्या सर्वांचं सहकार्य मी अपेक्षित करतो. बाकी आपले काय अडी अडचण असतील तर आपण बोलू शकता.